जातीय सलोखा आणि मतदार जनजागृतीसाठी वाशीम पोलीस दलाचा पुढाकार, तर पथनाट्यातून केला जातोय लोकशाहीचा जागर.
नमस्कार, मी राम धनगर, Vatsgulma Live मध्ये आपले स्वागत आहे. पोलीस हा शब्द जरी कानी पडला तर मनावर एक वेगळाच वचक पाहायला मिळतो. सर्वसामान्यांच्या रक्षणासाठी अविरत राबणाऱ्या पोलिसांच्या खाकी खेम्यामागेही दडलेली असते एक सामाजिक जबाबदारी. पोलिसांच्या समाजशील मनाचा प्रत्यय आजवर आपल्याला अनेक घटनांमधून आलेलाच आहे. म्हणून आगामी लोकसभा निवडणुकामध्ये अनुचित प्रकार टाळण्यासाठी वाशीम पोलीस दलाच्या वतीने जातीय सलोखा आणि मतदार जनजागृती करण्यात येत आहे. पाहूयात Vatsgulma Liveचा हा विशेष वृत्तांत.
खाकी वर्दीतला साऱ्या गर्दीतला मित्र ओळखा खरा. होय, असो दिवाळी असो दसरा वा मग असो निवडणुकींचा सोहळा, 24 तास सतर्क असतो खाकी वर्दीतील या माणसांचा हा मेळा.
मतदान करायचं या निवडणुकीमध्ये, मतदान करायचं.
लोकशाहीत देशाची सत्ता निर्मिण्यासाठी निवडणुका घेण्यात येतात, मात्र या निवडणूक प्रक्रियेचा प्रचंड ताण असतो तो पोलीस यंत्रणेवर. परंतु वाशीम पोलीस दलाने निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी वेगळीच तयारी केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक वसंत परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दलातील हे कर्मचारी पथनाट्याच्या सादरीकरणातून लोकशाहीचा जागर करीत आहेत. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा, लीडिंग जनरेशन.
काय खात बरं चल चल. अरे लेका काय झालं? त्याचा मना बदल व्यसन मुक्त येईल त्या भावाच्या आधी काय ना आहे ना भाऊ. पण काय मित्रा, अरे पाची बोटं सारखे असतात काय? अरे एखादा पॉईंट असतो, त्याला थोडा समाचार ठेव ना बाबा. तू तर काही झालं चालतो दाखव तुला गावात 90 गिनती असते.
अरे अरे
काहीच नाही आता मग काहीच नको टेन्शन घेऊ तू, चल. पण डायरेक्ट
शांत you I go. You I go.
काय मराठी आहे मराठी.
हो, इंग्लिश होतं की काय? देहाची तिजोरी दारूच्यात ठेवा, उघडवा देवा, उघडवा देवा.
भाऊ एक मिनिट भाऊ.
मी दारू मी तुझी जात कुत्रा.
अरे राम्या, तुझा पागल बिगल तर आला बे.
बाबा पागल बिगल नाही म्हणायचं.
मग हाड हाड कायले करून राहिला बे?
कुत्रे होते, कुत्रे. शिवाजी चौकातले कुत्रे होते.
मी आता ऐकलं कुत्रे करायचं कधी 4 रुपये चावत पण नाही आणि भोकत पण नाही.
तर एकदम करेक्ट. मी सांगतो ते कसं.
कसं?
तसं नाही म्हणा नामदेवराव, ते कसं असं.
नामदेवराव, ते कसं?
हा, तेव्हा कुत्रे दारू पिण्याला पाहून म्हणत असते, भाऊ भाऊ करते का नाही असं?
हा.
पण ते दारू पिण्याला भुकत नाही.
मग?
ते दारू पिण्याला म्हणते, भाऊ भाऊ, सरळ जाय रस्ता सरळ.
अहो नीलू मावशी, अहो संगू मावशी, तुम्ही या आता मतदानाचा काळ आहे आपल्या गावात, मतदानाचं काय वातावरण चालू आहे आणि तुम्ही जर असे भांडणं केले, काय म्हणता मावशी? यांच्या भांडणं, असे भांडणं चालू, आपल्या गावाला काय आदर्श पुरस्कार भेटलेला आहे आणि हे असे भांडणं करतात इथं. आणि आतापासून आपल्या गावात आपण जातीय सलोखा ठेवायचा, निर्भीडपणे मतदान करायचं. आणि दुसरी गोष्ट मंडळी, कोणत्या प्रलोभनाला बळी नाही पडायचं बघा. आणि जर तुम्हाला कोणत्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी जर दबवण्याचा प्रयत्न केला तर वाशीम पोलीस दल हे 24 घंटे तुमच्या सेवेशी तत्पर आहे. मतदानाच्या चिंतेनं झोप झाली का नाही? मतदानाच्या चिंतेनं झोप झाली का नाही? अगं लवकर चल गंगू, तुझं मतदान राहिलं. अगं लवकर चल गंगू, तुझं मतदान राहिलं. या निवडणुकीमध्ये मतदान करायचं, या निवडणुकीमध्ये मतदान करायचं. 5 वर्षातून एकदा झाले, 5 वर्षातून एकदा झाले, आणि सर्व मिळून मतदान करायचं, आणि सर्व मिळून मतदान करायचं. अरे म्हणत जाऊन मी मतदान केलं, अरे म्हणत जाऊन मी मतदान केलं. या निवडणुकीमध्ये मतदान करायचं, या निवडणुकीमध्ये मतदान करायचं.
ब्युरो चीफ रितेश देशमुखसह Vatsgulma Live साठी रामनगर, वाशीम.